जगभरातील आदिवासी समाजाच्या हक्कांचे रक्षण व्हावे व समाजामध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी संपूर्ण जगभर जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात येतो. या दिवशी जगभरातील आदिवासी बांधव एकत्र येऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे विविध वेशभूषा धारण करून ढोल ताशांचा सुमधुर स्वरात गायन नृत्यांचे सादरीकरण करून आनंदोत्सव साजरा करत असतात. आदिवासी समाजाच्या हक्कांना आणि संस्कृतीला मान्यता देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी 9 ऑगस्ट या दिवशी हा दिवस साजरा करावा असे ठरले. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांनी या दिवसाची दखल घेत भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी क्रांतिकारकांच्या इतिहासाची माहिती संपूर्ण जगभराला व्हावी यासाठी डॉक्टर गोविंद गारे यांच्या साहाय्याने आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्यासह आदिवासी समाजातील क्रांतिकारकांचा इतिहास संपूर्ण जगभराला माहिती करून दिला. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर येथे माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या उपस्थितीत जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आदिवासी उन्नती सेवा मंडळ या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळा, वसतिगृहे, माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक पेहराव परिधान करून ढोल ताशांच्या सुमधुर स्वरावर ताल धरत सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. राजूर येथे पार पडलेल्या कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना माजी आमदार वैभवराव पिचड म्हणाले की,
खऱ्या अर्थाने आपण बघतोय की आज संपूर्ण जगभरात जागतिक आदिवासी दिन साजरा होतो आणि हा जागतिक आदिवासी दिन साजरा होत असताना मला या ठिकाणी सर्वांना सांगतो का प्रत्येक जण वेगवेगळ्या उत्साहात आहे. आज आपण पाहतो, सकाळपासून आपण प्रभात फेरी काढली, विविध नृत्य केले, ढोल ताशा असतील, त्याचबरोबर झांज पथक असतील, हे साजरे करतोय. हे साजरे करत असताना त्यामागचं उद्दिष्ट काय? का ज्यावेळेस या ठिकाणी आपण बघतो, जगामधल्या जी काही युनो संस्था, या युनोने ज्यावेळेस ठरवलं गेलं का संपूर्ण जगामध्ये जी मूळ वास्तव्याला असलेले जे कोणी आदिवासी समाज आहे, त्या त्या देशांमध्ये मूळ वास्तव्य ते करतात आहे. आणि या मूळ वास्तव्य करत असताना या ठिकाणी आपण बघतो का त्यांना कुठेतरी एक मानवंदना दिली पाहिजे. या हेतूने खऱ्या अर्थाने त्यांचाही दिवस असायला पाहिजे. तसा दिवस खऱ्या अर्थाने जी मूळ संस्कृती ती जपून ठेवलेली आहे, त्या संस्कृतीचा म्हणून खऱ्या अर्थाने संस्कृतीचा वारशाचा दिवस आणि वारस हक्काचा दिवस म्हणून खऱ्या अर्थाने हा दिवस आपल्याला या ठिकाणी पुढे पाहायला भेटतो. डॉक्टर गावामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. ही प्रथा खऱ्या अर्थाने इथून मागच्या कालखंडामध्ये सुरू झालेली पाहायला भेटते. त्याचं कारण खऱ्या अर्थाने मगाशी भवानी सरांनी सांगितलं तसं का जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताच्या ज्या काही गोष्टी होत्या, मूळ आदिवासी दिन, मूळ आदिवासीचा दिवस म्हणून खऱ्या अर्थाने यामागची संकल्पना आहे. आणि मग हा मूळ दिवस साजऱ्याच्या कामी करण्याकामी या ठिकाणी आपण बघतोय, वेगळ्या संस्कृतीला कुठेतरी डीजे किंवा वेगवेगळ्या पाश्चात्य संस्कृतीला घेऊन जाण्यापेक्षा जी प्राचीन संस्कृती आहे, ज्या आपण या ठिकाणी परंपरेने या ठिकाणी ज्या काही आपल्याकडं आलेल्या वारस हक्काने आलेल्या कला आहेत, या कला त्या ठिकाणी टिकवण्यासाठी आणि मग या कला ज्या आहेत त्या पुढच्या पिढ्यांना देखील अवगत झाल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आपण बघतो का आपल्या सांस्कृतिक दर्जाचा, आपल्या जे काही वादन, या वादांचा ठेका घेऊन खऱ्या अर्थाने हे कार्यक्रम आपण या ठिकाणी करत असतो. आणि हे आपण बघतो की आद्य क्रांतिकारक म्हणून आपण ज्यावेळेस बघतो का राघोजी भांगरेंचा या ठिकाणी आपण सदैव संपूर्ण राज्यामध्ये ज्यावेळेस राघोजी भांगरेंचं नाव इतिहास शोधण्याकामी या ठिकाणी कैलासवासी डॉक्टर गोविंद घारे साहेब आणि वंदनीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी त्याकडे जर या ठिकाणी जुनं गॅजेट तपासले नसते तर आज या ठिकाणी राघोजी भांगरेंचा इतिहास जो कालबाह्य झाला होता किंवा कुठेतरी बाजूला पडला होता, इतिहास बाजूला गेला होता, तो इतिहास या ठिकाणी संपूर्ण गॅजेट जे आहेत ते गॅजेट तपासण्यात आले आणि त्या गॅजेटमधून खऱ्या अर्थाने इतिहास बाहेर काढण्यात आला आणि हा बाहेर काढलेला इतिहास संपूर्ण जगासमोर परत एकदा आला. आणि आज आपण बघतोय की स्वाभिमानाने आज या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं नाव घेऊन खऱ्या अर्थाने जयंती असतील, त्याचबरोबर आदिवासी दिन असेल, हे सर्व खऱ्या अर्थाने आपण साजरे करताना या ठिकाणी दिसतोय. परंतु या ठिकाणी एक गोष्ट आपण विसरतोय का राघोजी भांगरेंच्या तस्वीरीकडे जर पाहिलं तर धिप्पाड शरीरयष्टीचा, डोक्यावर पगडी असलेला, डोक्यावर टिळा असलेला, गळ्यात या ठिकाणी ताईत आणि तुळशी माळा असलेला असा फोटो आपल्याला पाहायला भेटतो. मग हा फोटो पाहायला भेटत असताना ज्यावेळेस जुन्या इतिहासामध्ये गॅजेटमध्ये जर पाहिलं तर काय शोधताना या ठिकाणी दिसलं गंगारामजी, ज्यावेळेस आपण पाहतोय की राघोजी भांगरेंना पकडलं कुठं, राघोजी भांगरेंना पकडलं का ज्यावेळेस आपण बघतो की आषाढीची यात्रा होती आणि या आषाढीच्या यात्रेला राघोजी भांगरे हे धार्मिक होते आणि धार्मिक असताना त्या ठिकाणी वारीला गेले, वारीमध्ये त्या ठिकाणी त्यांना पकडण्यात आलं ब्रिटिशांकडून आणि पकडून त्यांना त्या ठिकाणी ठाण्याच्या जेलमध्ये या ठिकाणी घेण्यात आलं. ठाण्याच्या जेलमध्ये नेण्यात आल्यानंतर आपण मगाशी उल्लेख केला तो पुन्हा एकदा उल्लेख करतो, राघोजींना अटक केल्यानंतर ज्यावेळेस कोर्ट केस झाली आणि या केसमध्ये या ठिकाणी केस चालू असताना ब्रिटिश सरकारला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं का मी काय या ठिकाणी बंडखोर नाही, का मी कोणी चोर दरोडेखोर नाही, मी या ठिकाणी स्वातंत्र्य सेनानी आहे आणि मग हा स्वातंत्र्य मी माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढतोय. वेळ असेल तर त्या ठिकाणी मला गोळी मारा, परंतु मला फासावर चढू नका, ही घोषणा त्यावेळेस त्यांनी सांगितली. आणि मग एवढं कणखर वृत्तीचं आपल्या राघोजी भांगरेचं काम या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. मग ज्यावेळेस आपण बघतोय का आता या ठिकाणी ज्या देवघरामध्ये वारीच्या निमित्ताने राघोजी गेले, राघोजी सातत्याने या ठिकाणी विठ्ठलाकडे या ठिकाणी वारी चुकत नसायचे.
आणि घरामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी आपण बघतो की देवाच्या मूर्त्या त्यांच्यामध्ये घरामध्ये असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग हे सगळं एकीकडे धार्मिक वातावरण असताना देखील धर्म हा या ठिकाणी पुढेही घेऊन जायचा आहे, परंतु देशही मोकळा आझाद झाला पाहिजे ही खऱ्या अर्थाने त्यांची तळमळ होती. आणि मग या सर्व तळमळीतून खऱ्या अर्थाने राघोजींनी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन हा देश स्वातंत्र्य होण्याकामी खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम केलेलं पाहायला मिळतं. आज कुठेतरी या ठिकाणी काही गोष्टी समाजामध्ये वितुष्टपणा आणायचा का काय या पद्धतीचं चाललेलं आहे. मी काहीतरी या ठिकाणी बघतो की मागच्या वर्षी तर काही जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने एक खेद व्यक्त करायला लागतोय. एकीकडे आपण उत्साह म्हणतो का ज्या मूळ आदिवासींचा दिवस म्हणून आपण उत्साहाने साजरा करतोय, त्या उत्साहाने साजरा करत असताना काही समाजकंटक रावणाचे उदात्तीकरण करण्यासाठी पुढे आलेले आपल्याला पाहायला भेटतात. का स्वतःच्या शर्टवरती रावण टाकून किंवा रावणाचा जयघोष करून या ठिकाणी पुढे येताना पाहायला भेटतो. मग एकीकडे राघोजीचा जयघोष करायचा आणि दुसरीकडे रावणाचं करायचा, हे साम्यता तरी कुठे आपल्याला पडतंय का? हे आपल्याला पटू शकत नाही. अरे ज्या प्रभू रामचंद्रांनी एक वचनी एक धर्मी एक पत्नी, ज्या प्रभू रामचंद्रांनी सत्यवचन शिकवलं, काय सत्यवचन आहे का समाजामध्ये वागत असताना संपूर्णपणे स्वतःच्या दान द्यायची वेळ आली तरी चालेल, कारण की हा राजा हरिश्चंद्राच्या बाबतीत आपण बघतो का संपूर्ण दान देता देता वेळेप्रसंगी स्वतःला दान द्यायची वेळ आली, स्वतःचं शरीर दान द्यायची वेळ आली तरी ते पत्करलं, परंतु समाजासमोर खोटेपणा त्यांनी स्वीकारला नाही. अशा पद्धतीचे अनेक उदाहरणं खऱ्या अर्थाने आपल्या समोर आहेत. प्रभू रामचंद्राचे अनेक उदाहरणं या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर आहेत. परंतु या ठिकाणी समाजामध्ये कुठेतरी वितुष्टपणा आणायचं, रावणाचं उदात्तीकरण करायचं, हे कदापि या तालुक्यात होऊ देणार नाही. हे आजच्या या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने सर्व समाज बांधवांना संघ घेऊन बरोबर घेऊन जी काही समाजामध्ये आलेली वितुष्टता आहे ही बाजूला टाकण्यासाठी खऱ्या अर्थाने तुम्हाला मला सर्वांना एकत्र होऊन खऱ्या अर्थाने काम करायचं आहे. आज आपण.